नमस्कार, मी ashwin bapat. संध्याकाळचे 7 वाजता आपण बघताय maharashtra देशा abp माझा. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात मंत्री आणि सत्ताधारी आमदारांनी केलेल्या कृत्यामुळे सरकारवर चांगलीच टीका झाली आहे. शिवसेना आमदार sanjay gaikwad यांनी आकाशवाणी आमदार निवासात राडा घातला, तर शिरसाट यांच्या पैशांच्या बॅगेसह बेडरूममधला व्हिडिओ समोर आला. त्यानंतर कृषीमंत्री manikrao kokate तर थेट विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ बाहेर आला. या कृत्यांमुळे सरकारच्या प्रतिमेवरच विरोधकांनी टीकेची झोड उठवली आहे. या संपूर्ण प्रकरणांमुळे मुख्यमंत्री फडणवीसांनी आता तीव्र नाराजी व्यक्त केलेली आहे. eknath shinde आणि अजित पवारांशी संवाद साधत नाराजी बोलून दाखवल्याचं समजतंय. इतक्यावरच न थांबता फडणवीसांनी थेट कारवाईचे संकेतही दिले आहेत. काही निर्णय हे घ्यावेच लागतील असं फडणवीसांनी स्पष्ट केलंय, असं विश्वसनीय सूत्रांनी abp माझाला सांगितलंय. तर मंत्री आणि आमदारांच्या कोणत्या कृत्यांमुळे सरकारवर टीका झाली आहे आपण ते पाहूया. तर ही चार दृश्य आपल्या समोर आहेत. कृषीमंत्री manikrao kokate यांचा रमी खेळतानाचा, तोही विधिमंडळाच्या सभागृहामध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ समोर आलेला होता आणि त्यानंतर एकच खळबळ उडाली होती. त्यांच्यावर टीकेची झोड अजूनही उठतेय. तिकडे sanjay gaikwad शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांनी आमदार निवासात राडा घातला. कॅन्टीनमध्ये निकृष्ट दर्जाचे जेवण मिळतं असा आरोप करत त्यांनी तो राडा केलेला होता. तर तिकडे मंत्री sanjay shirsat यांचा पैशाच्या बॅगसह एक व्हिडिओ सापडला आणि एकच खळबळ उडालेली होती. तर सावली बार प्रकरणी गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्यावर आरोप झालेले होते आणि हे एका पाठोपाठ एक सगळे आरोप, हे सगळी प्रकरणं समोर येत असल्यानं आता सरकारवर कडाडून टीका होते आणि या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री नाराज आहेत असं समोर येत आहे. तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी नाराजी व्यक्त करताना नेमकं काय म्हटलंय आपण बघूया.
फडणवीस शिंदे दादांना काय म्हणाले? सूत्रांच्या माहितीनुसार कारवाई केली नाही तर कोडगेपणा तयार होईल. कारवाई न केल्यास काहीही केलं तरी चालतं असा समज निर्माण होईल. काही निर्णय घ्यावेच लागतील, फडणवीसांचे स्पष्ट संकेत.